9 महिने 9 दिवस पोटामध्ये वाढवलं, जन्म दिला. शेवटी त्या महेश महाराजांना आईनंच किडनी दिली. म्हणून आईची माया म्हणजे दुधावरची साई असते. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, अशी आईची माया असते. आणि महेश महाराजांना त्यांच्या आईनेच किडनी दान दिलेली आहे. आणि म्हणून खास महेश महाराजांच्या आईसाठी आईवरती गाणं होईल. प्रत्येकाने लक्ष देऊन ऐकायचं आहे. ज्याला खरं आई असते त्या आईची माया काय असते, आईची माया काय असते या गाण्यातून आपल्याला ऐकायचं आहे. ज्याला आई नसते त्यालाच खरी आईची माया कळते. म्हणून सुंदर गाणं महेश महाराजांच्या आईवरती गाणं होईल. म्हणून हॅलो दयानंद बेडगे मालक यांच्यातर्फे 100 रुपये बक्षीस. धन्यवाद. जगाचा आई विना भिकारी, आणि म्हणून ज्याच्या आई असते आणि म्हणून त्या महाराजांना आपल्या आईने स्वतःची किडनी आपल्या लेकासाठी दिली. सुंदर हृदयस्पर्शी असं गाणं चंदन कांबळे यांचं हे गाणं. अहो आई वाचून त्या लेकराची दशा जीवाची तळमळते. अहो आई वाचून त्या लेकराची दशा जीवाची तळमळते. खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते.
ज्याला आई नाही त्याला कळते.
आणि म्हणून आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते का? शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. ज्यांना आई आहे त्यांनी गाणं जरूर ऐका. ज्यांची आई हे जग सोडून गेलेली आहे त्यांनी पण गाणं जरूर ऐका. म्हणून सांगायचं आहे, प्रियकराच्या सांगण्यावरनं प्रियकरानं आईचं काळीज काढलं. सरपंच साहेब ऐका, प्रियसीच्या म्हणजे बायकोच्या सांगण्यावरून नवऱ्यानं आपल्या स्वतःच्या आईचं काळीज काढलं.
आणि ते काळीज घेऊन बायकोकडे निघाला. रस्त्याने जात असताना पायाला ठेच लागली आणि ती पोरग खाली पडलं. हातातील आईचं काळीज बाजूला पडलं आणि ते काळीज पोराला म्हणत होतं, पोरा तुला लागलं तर नाही ना? ही आईची माया असते. म्हणून आई वाचून या लेकराची दशा जीवाची तळमळते. आई वाचून या लेकराची दशा जीवाची तळमळते. खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. आणि म्हणून अहो लहानपणापासून आईची सावली सुद्धा नाही. आग नव्हती कोणाच्या मांडीवर ग, नव्हती त्याला अंगाई. आज त्या महेश महाराजांसाठी काही लोकांना किडनी मागितली असेल, पण कोणी तयार झालं नाही द्यायला. पण शेवटी आईचीच किडनी उपयोगाला आली. हा, आईचं नाव काय तुमच्या? देवाने 9 महिने 9 दिवस पोटामध्ये तर वाढवलंच, आपल्या रक्ताचं दूध करून त्या लेकराला पाजलंच आणि शेवटी आपली स्वतःची एक किडनी आपल्या लेकासाठी दिली. ही ती आईच्या माया असते. म्हणून सांगायचंय, आव लहानपणापासून आईची सावली सुद्धा नाही. मग नव्हती कुणाच्या मांडीवर ग, नव्हती त्याला अंगाई. मग आठवण येते आग भडकते, आठवण येते आग भडकते, पाणी डोळ्यातून घळघळते. पंडित दादा ढोणे यांनी देखील आईच्या गाण्यासाठी, पंडित दादा ढोणे यांनी आपल्या आईच्या गाण्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. म्हणून सांगायचं आहे, आहो आठवण येते, आग भडकते, पाणी डोळ्यातून घळघळते. खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. आणि म्हणून पैसा, गाडी, बंगला, पैसा, सोनं, नाणं हे आयुष्यात सगळं मिळेल. आणि जोपर्यंत तुमच्या खिशामध्ये पैसा आहे ना, तोपर्यंत हे चार लोक तुमच्या बरोबर आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यात साथ कुणाची कुणा कुठवर असते सांगतो तुम्हाला. प्रत्येकाच्या आयुष्यात कुणाची साथ कुठवर असते सांगतो तुम्हाला. प्रत्येकाची बायको असती फक्त स्मशानापर्यंत. प्रत्येकाची बायको असती फक्त स्मशानापर्यंत. का कुठल्या बाईनं आपल्या नवऱ्याला पेटवले, चला आपण त्याच्याबरोबर, आजपर्यंत नाही झालं तसं. प्रत्येकाची बायको असती फक्त स्मशानापर्यंत. पोरगा असतं बापाला पाणी पाजेपर्यंत. आणि पाहुणे रावळे असतात फक्त 4 दिवस सुतक पाळण्यासाठी. नाहीतर या जगात कुणाला कुणा वाचून काही घेणं देणं नाही. तुमच्याजवळ पैसा आहे तर राजाची राणी पण तुमची आहे, आणि तुमच्या खिशात जर पैसा नाही तर सख्खे जनगोत्र देखील तुमचे नाही. म्हणून सांगायचं आहे, सख्या जना गोतान आजवर कोणी जवळ ना केलं. या महाराजांना किडनी पाहिजे, महेश महाराजांना किडनी पाहिजे म्हणून पाहुणे रावळ्याला भरपूर जणांना फोन केले असते. त्यावेळी पाहुणे रावळे कोण जवळ आले नसते. उपयोगी पडली ती फक्त आई. आणि आईनं आपली एक किडनी दिली आणि एका किडनीवर तिचं पुढचं जीवन आहे. जरी त्यांच्या आई साहेब गेल्या तरी त्या किडनीच्या रूपामध्ये त्यांची आई जिवंत राहणार आहे महेश महाराज.
म्हणून त्या महेश महाराजांना त्यांच्या आईने किडनी दिले. मला एकदा वाटतं की त्या आईसाठी खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या आईसाठी. आईसाठी म्हणून सख्या जना गोतान आजवर कुणी जवळ ना केलं. या ठिकाणी गावच्या सरपंच असणाऱ्या सौ स्वातीताई विठ्ठल साठे यांनी देखील, सरपंच स्वातीताई विठ्ठल साठे यांनी आईच्या गाण्यासाठी 1100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांना देखील आईचं गाणं पाठवलेलं आहे. तसेच अजय अप्पा ढोणे यांनी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. विठ्ठल दादा साठे सरपंच साहेब यांनी देखील 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. व बाळू कुटुंबे यांनी देखील या आईच्या गाण्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आणि म्हणून अहो सख्या जना गोतान आजवर कुणी जवळ ना केलं. मग आपल्या केलं जग बुडालं, सुन सुन हे झालं. सख्या जना गोतान आजवर कुणी जवळ ना केलं. आहो आपल्या केलं जग बुडालं, सुन सुन हे झालं. अशी कुणावर वेळ न यावी, आहो अशी कुणावर वेळ न यावी, काळीज माझं हडहडते. मी कथेमध्ये ऐकलं होतं की आईनं आपलं काळीज लेकासाठी दिलं. मी गाण्यामध्ये ऐकलं होतं आईनं आपलं रक्त लेकासाठी दिलं. आपण सगळ्यांनी आईच्या पोटी जन्म घेतलेला आहे, 9 महिने 9 दिवस सांभाळलं, पण आज जिवंत जागतं उदाहरण तुमच्या माकणी गावातलं आहे की एका आईनं आपल्या लेकासाठी किडनी दिलेली आहे. ह्याला आईची माया म्हणतात. म्हणून सांगतो, आहो अशी कुणावर वेळ न यावी, काळीज माझं हळहळते. अशी कुणावर वेळ न यावी, काळीज माझं हळहळते.
खरी आईची माया, ज्याला आई नाही त्याला कळते. खरी आईची माया, ज्याला आई नाही त्याला कळते. आणि म्हणून ज्यानं चोच दिली त्यानं चाऱ्याची पण व्यवस्था केलेली असते. आज सुदैवानं आई साहेबांनी आपल्या लेकाला किडनी दिली, त्यामुळं लेक आज समाजामध्ये जग दुनिया बघू शकला. आणि म्हणून सांगायचं आहे, आहो ज्याने दिली ती चोच तो तर चारा सुद्धा हो देईल. मग आईच्या पोटी उपकाराची, आईच्या पोटी उपकाराची, आईच्या पोटी उपकाराची जाणीव त्याला होईल. म्हणून आई पण अशी लागते किडनी देणारी. हा, म्हणून सांगायचंय, का हो आजच्या लेकांची, मग का हो आजच्या लेकांची ती माया चंदन डळमळते. गोतान आजवर कोणी जवळ ना केलं. आणि जे संताई आश्रम आहे, संताई आश्रम, सख्या जना भूतान आजवर कोणी जवळ ना केलं. आहो त्यांच्या वाचून संताई आश्रम सुन सुन हो झालं. त्यांच्या वाचून संताई आश्रम सुन सुन हे झालं.
अहो पाहू आजच्या लेकांची ती माया चंदन तळमळते. पाहू आजच्या लेकांची ती माया चंदन तळमळते. हे जिवंत उदाहरण आहे तुमच्या माकणी गावात की एका आईनं आपल्या लेकासाठी किडनी दिली. आणि हा युट्यूब सगळं महाराष्ट्र बघणार आहे हा व्हिडिओ. सरपंच साहेब, हा व्हिडिओ सगळा महाराष्ट्र बघणार आहे, युट्यूबवर पडणार आहे हा गोष्ट व्हिडिओ. हा आईची माया काय असते म्हणून सांगायचं आहे. सख्या जना भूताना आज कुणी जवळ ना केलं. अहो आपलं तीन जग बुडालं, सुन सुन ही झालं. मग पाहू आजच्या लेकांची ती माया चंदन तळमळते. पाहू आजच्या लेकांची ती माया चंदन तळमळते. खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. आई वाचून त्या लेकराची दशा जीवाची तळमळते. आई वाचून त्या लेकराची दशा जीवाची तळमळते. खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. खरी आईची माया.